आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्यात भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून शिंदे गटाच्या उमेदवारांना माघारी घेण्यासाठी धमकवण्याचा प्रकार. वेळीच शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार पार्वती जोगी धावल्या आकांक्षा बारसके यांच्या मदतीला. धुळे महानगरपालिकेची निवडणूक चुरशीची होत असताना भाजपाचे तीन उमेदवार निवडणूक लढण्यापूर्वीच बिनविरोध झाले आहे. त्यामुळे भाजपाने आपले खाते उघडले आहे. भाजपाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे उद्या अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्याने आतापासून उमेदवारांवर भाजपाच्या पदाधिकाऱ्यांकडून उमेदवारी मागे घेण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेना शिंदे गटाच्या प्रभाग क्रमांक 16 मधील उमेदवार पार्वती जोगी यांनी केला आहे. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आकांक्षा बारसके यांनी आपली उमेदवारी मागे घ्यावी यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांना धमकवण्यात येत असल्याचा प्रकार धुळ्यात घडला. या संपूर्ण प्रकाराची माहिती आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या प्रमुख तथा शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार पार्वती जोगी यांना मिळताच त्यांनी आकांक्षा बारसके यांच्या घरी जाऊन भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. आम्ही कोणाच्याही दबावाला बळी पडणार नाही, त्यामुळे धुळेकर नागरिकांनी देखील भाजपाच्या या हुकुमशाहीला बळी न पडता लोकशाही वाचवण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने शिवसेना शिंदे गट व मित्रपक्षांचे उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन त्यांनी यावेळेस केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जय श्री महाकाल. मी महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी. आज माझ्या पॅनलची जे आकांक्षा बरकसे नावाचा कॅन्डिडेट आमच्या पॅनलमध्ये उभा आहे शिंदे सेनेच्या. आज आमच्या कॅन्डिडेटवर खूप काही दबाव आणण्याचा प्रयत्न चालला आहे, धमक्या देण्याचा प्रयत्न चालला आहे. भाजपवाल्यांनीही दोंडाईचा पॅटर्न खेळी इथं आजमावण्यात चालली धुळ्यात की दादागिरीने माघार घेणं, पैशाचं आमिष दाखवणं, नाही पैशांनी तर दादागिरी करून धमक्या देऊन उमेदवारा माघार घेण्यात येत आहे. पण शिंदे गट आम्ही तर ठाम आहे, आम्ही तर कोणाच्या दबावाला दबत नाही, कारण की लोकशाहीमध्ये सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे आणि संविधानाने मतदानाचा हक्क सगळ्यांना दिला आहे, उभं राहण्याचा हक्क सगळ्यांना दिला आहे. पण भाजप हुकुमशाही करून संविधानाच्या विरोधात जात आहे, कारण की आज मानवाचा हक्क दाबला जातोय, उद्या लोकशाही राहणार कुठून आहे? मी तर तमाम धुळे जनतेला हीच विनंती करणार आहे की ह्या दादागिरीच्या बळाला पडू नका, कारण की ह्या बळाला आज तुम्ही पडाल, पुढची पिढी तुमची धोक्यात ठरणार आहे, उद्या तुम्ही हुकुमशाहीवर चालल्या जाणार आहे. आज आपल्याला जर मतदानाचा हक्क आहे तर आपण चांगला उमेदवार का निवडून आणायचा नाही? तो अपक्ष जरी असला तरी त्याला आपल्याला निवडून आणायचं आहे, कारण की आज चांगला उमेदवार निवडून येईल तर आपल्या धुळ्याची प्रगती होणार आहे, पालिकेची प्रगती होणार आहे. आज तुम्ही पाहताय पैशाच्या जोरावर आज हे करोड करोड रुपये लावतायत, तर हा पैसा कुठून काढणार आहे? आपल्याच खिशातला पैसा काढणार आहेत बाहेर.
आज मी त्या पक्षाकडे उमेदवारी मागायला गेली होती, मलाही नाकारण्यात आली. का? मी हिंदुत्वादी विचाराची, मी खाणार नाही, खाऊ देणार नाही, म्हणून त्यांनी मला नाकारण्यात आलेलं आहे. आणि आज शिवसेने गटेकडून आम्ही उभो आहे आणि आमचे जेवढे मित्र पक्ष आहे त्यांना माझ्या धुळेकर जनतेने जर साथ दिला तर आपली धुळ्यात नक्कीच विकासाचा पाया आणि धुळ्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रात पुढं जाणार आहे. पण अशी जर हुकुमशाही चालली, दादागिरी चालली तर नक्कीच आपला अंत लवकर जवळ आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.